नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की कॅल्शियम हे आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूप जास्त गरजेचं असतं आणि जेव्हा बाळाचे हाडं मजबूत असतील तर बाळसुद्धा मजबूत असेल, बाळ हा निरोगी असेल, बाळ हा ताकदवान असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लहान बाळामध्ये किंवा लहान मुलांमध्ये जर कॅल्शियमची कमतरता असेल तर अशा वेळी बाळाला कोणकोणते पदार्थ खायला देणं आवश्यक आहे की ज्यामध्ये भरपूर कॅल्शियम असेल, बाळामध्ये असणारी ही जी काही कमतरता आहे ही लवकरात लवकर भरून येईल आणि बाळाचा सर्वांगीण विकास म्हणजेच बाळाचा शारीरिक विकास, मानसिक विकास किंवा बौद्धिक विकास हा योग्य पद्धतीने व्हायला मदत होईल. कॅल्शियमची कमतरता असेल तर नक्कीच द्यायचे आहे, पण नसेल तरी सुद्धा अशी कमतरता होऊ नये म्हणून या पदार्थांचं सेवन बाळाच्या आहारामध्ये असणं आवश्यक आहे. सो चला फटाफट आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. वाढत्या वयामध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना पुरेशा प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळणं किंवा बाळाच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता न होऊ देणं हे अत्यंत आवश्यक असतं. कॅल्शियम हे लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या हाडांच्या मजबूतीसाठी, दातांच्या आरोग्यासाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतं. बाळामध्ये जर कॅल्शियमची कमतरता नसेल किंवा बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये जर कॅल्शियम मिळत असेल तर बाळाला दातही लवकर येतात, बाळाची हाडं जे ठिसूळ होणं किंवा बाळामध्ये मुडदूस होणं यासारखे जे प्रकार आहेत हे अजिबात होत नाहीत. बाळाची हाडं मजबूत बनून बाळ हा लवकर हे जे काही त्याचे फिजिकल माइलस्टोन्स आहेत हे अचीव्ह करतो, ज्याचा परिणाम म्हणजे बाळाचा विकास आहे किंवा वाढ आहे हे योग्य पद्धतीने व्हायला मदत होते. पण जर अशी कमतरता बाळामध्ये असेल तर मात्र बाळाच्या शारीरिक विकासावरती याचा परिणाम नक्कीच होऊ शकतो. बाळामध्ये कॅल्शियमची कमतरता येऊ नये यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो ते म्हणजे व्हिटॅमिन डी. हे व्हिटॅमिन डी बाळाला सकाळच्या कोवळ्या उन्हामधून देणं हे अत्यंत आवश्यक असतं. सकाळचं जे कोवळं ऊन आहे हे व्हिटॅमिन डीचा एक नॅचरल सोर्स आहे आणि म्हणून बऱ्याच वेळा आपल्याला सजेस्ट केलं जातं की लहान बाळाला किंवा लहान मुलांना सकाळचं कोवळं ऊन देणं हे अत्यंत आवश्यक आहे. जर शरीराला व्यवस्थितरित्या व्हिटॅमिन डी मिळत असेल तर कॅल्शियमचं जे ॲब्सॉर्प्शन आहे हे सुद्धा व्यवस्थित व्हायला मदत होते. म्हणजे जे कॅल्शियम आपण आहारामधून घेत असतो, सप्लिमेंट थ्रू घेत असतो, असं जे कॅल्शियम आहे हे आपल्या शरीरामध्ये व्यवस्थितरित्या शोषून घेतलं जातं आणि कॅल्शियमची जी कमतरता आहे ही आपल्याला कधीच भासत नाही. त्यामुळे तुम्हाला कॅल्शियम जेव्हा बाळाची कॅल्शियमची कमतरता असते किंवा बाळामध्ये कॅल्शियम कमी होतं तर त्यावेळी तुम्हाला कॅल्शियम रिच आहार घेणं तर आवश्यकच आहे, पण त्याचबरोबर व्हिटॅमिन डी रिच जे आहार असेल किंवा जे काही सोर्स आहे ते सुद्धा तुम्हाला वापरणं आवश्यक आहे. जसं की सकाळचं कोवळं ऊन असेल, गाईचं दूध आहे. व्हिटॅमिन डी हे आपल्या आहारामधून खूप कमी प्रमाणामध्ये मिळतं आणि म्हणून सकाळचं कोवळं ऊन रोज बाळाला कमीत कमी 10 मिनिट देणं हे अत्यंत आवश्यक आहे, ज्यामुळे दिवसभराची जी काही व्हिटॅमिन डीची रिक्वायरमेंट आहे ही कंप्लीट होईल, बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये कॅल्शियम सुद्धा मिळायला मदत होईल. आता आपण पाहूया की असे कोणते पदार्थ आहेत की जे पदार्थ बाळाला भरपूर कॅल्शियम देतील, बाळाची कॅल्शियमची कमतरता ही भरून निघायला मदत होईल.
यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे अंजीर किंवा फिग्स. हे तुम्ही फ्रेश देऊ शकता किंवा वाळवलेले देऊ शकता. दुसरं आहे ते म्हणजे ब्रोकोली. ब्रोकोली हे तुम्ही बाळाला तळून देऊ शकता, उकडून देऊ शकता किंवा बाळाच्या खिचडीमध्ये टाकू शकता, प्युरी करून बाळाला देऊ शकता. ब्रोकोलीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आढळून येतं.
त्याचबरोबर बदाम तुम्ही जर बाळाला भिजवलेले देत असाल तर अतिशय उत्तम आहे किंवा ड्रायफ्रूट पावडरच्या स्वरूपामध्ये देऊ शकता. त्याचबरोबर वाटाणे, जे हिरवे वाटाणे असतात ते वाटाणेसुद्धा बाळाला तुम्ही द्यायचे आहेत. त्याचबरोबर चीज हे बाळाच्या वजनवाढीमध्ये सुद्धा खूप जास्त हेल्पफुल आहे. त्याचबरोबर कॅल्शियमचा सोर्स आहे. त्यानंतर आहे चिया सीड किंवा सब्जा. सध्या उन्हाळा चालू आहे, चिया सीड बाळाच्या आहारामध्ये असणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर पालक, पालकमध्येही भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आढळून येतं. गाईचं दूध विशेषतः त्यामध्येही भरपूर कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन डी आहे. त्याचबरोबर जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर अंडी, चिकन, मटन आणि विशेषतः मासेही बाळाला द्यायला हवेत. त्याचबरोबर आहे भेंडी किंवा लेडी फिंगर, यामध्येही भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आढळून येतं. त्याचबरोबर सोयाबीन तुम्ही आहे असे वापरू शकता किंवा सोयाबीनचे जे चंक येते, पावडर येते त्या स्वरूपामध्येही बाळाला देऊ शकता. त्याचबरोबर दही बाळाची भूक वाढवण्यासाठी, बाळाला कॅल्शियमची कमतरता पूर्ण करण्यासाठी हे खूप जास्त फायदेशीर आहे.
तर हे काही पदार्थ होते की ज्या पदार्थामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आढळून येतं. विशेषतः जेवढ्या काही हिरव्या डार्क हिरव्या रंगाच्या ज्या काही पालेभाज्या, फळभाज्या आहेत त्या सर्वांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. नॉनव्हेज जर तुम्ही खात असाल तर नॉनव्हेजमध्ये भरपूर कॅल्शियम असतं. तर या सर्वांचा इंटेक बाळाच्या आहारामध्ये असणं आवश्यक आहे, ज्यामुळे बाळाला कॅल्शियमची कमतरता कधीच होणार नाही. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye bye, see you soon with new topic.